हाय सर्वांना. तर बघा, शेजारी बारशाचा कार्यक्रम होता. साधंसुद्धा आपलं घागर उतरायची होती. तर त्यांच्या सासरच्या आलती मुलीच्या, तर गेलतो आम्ही हळद कुंकाला आणि ओटी भरायला आणि बाळाच्या बारशासाठी. तर बघा, असं होतं. आत्या वगैरे आलती बाळाची, तर ओटी वगैरे आम्ही भरून घेतली. आणि बाहेर रोडच्या कडेला घर असल्यामुळे बाहेरच ठेवलं होतं. असं मस्त वाटत होतं वातावरणात. तर अशी घागर कशाची कशाची काय काय म्हणतात भरपूरच. तशी घागर 5 वेळा उतरायची डोक्यावरून आणि उखाण्यातून नाव घ्यायचं, असं काहीतरी असतं बघा. जास्त आपल्याला पण काय माहीत नाही. तर असा झाला छोटासा कार्यक्रम. आणि डोक्यावर घागर ठेवायची आणि म्हणायचं की घागर कोणाची, हे काय ओझं वगैरे असतं असं म्हणते. तर ते घागर कोणाची म्हणलं का ते आपल्या मिस्टरांच्या उखाण्यातून नाव घ्यायचं आणि यांची घागर असं म्हणायचं काहीतरी. परत मग बाळाला पाळण्यातून बघायचं.
आता ही झाकायचं.
आता उखाण्याचं नाव घ्यायला लागतंय.
मावळून या.
उठ की. तू उठ. थांब थांब पिलू थांब. काय काय बघता? माणिक मोती म्हणतो.
माणिक मोती.
कोणाचं नाव किती पक्षाचा बघा, बघितलं का?
व्हिडिओ काढते ना मला पाठव परत.
नाही पाळणा हलवा की तुम्ही मी.
तिसऱ्या दिवशी वाजली घंटा,
साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा.
बायानो
सुंटोडा वाटा जो बाळा जो रे जो. खाली बसा. बायानो सुंटोडा वाटा जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो रे जो. धन्य शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो रे जो.
पाचव्या
दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा.
गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी
सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रे जो.
आठव्या आनंद मोठा,
दिवशी आले तानाजी तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो रे जो.